नमस्कार मित्रांनो, कोणत्याही देशाची अर्थव्यवस्था त्या देशाच्या असलेल्या टॅक्सेशन सिस्टीमवर डिपेंड असते. ज्या देशाची टॅक्सेशन सिस्टीम स्ट्रॉंग, त्या देशाला कोणताही प्रॉब्लेम होत नसतो. भारत सरकारने दोन हजार सतरापासून जी एस टी लागू केलं आणि जी एस टीच्या माध्यमातून आपल्याकडे टॅक्सेशन सिस्टीम स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न केला. आता ह्या जी एस टीमध्ये स्लॅबिंग असतात, शून्य, पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के. अशा पद्धतीने आपण जी एस टी कलेक्शन करत असतो. परंतु काल परवाच्या निर्णयामध्ये भारत सरकारने आता चाळीस टक्के जी एस टी पर्टिक्युलर काही गोष्टींवर लावायला सुरुवात केलेली आहे. अशा गोष्टी ज्याच्या माध्यमातून समाजामध्ये कुठंतरी दुष्परिणाम निर्माण होताना दिसतोय, अशा काही गोष्टी की ज्याच्या माध्यमातून समाजामध्ये एका प्रकारचं असलेलं भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं आहे, मग त्या गोष्टीवर चाळीस टक्के जीएसटी लावणं हा अत्यावश्यक आहे, हे भारत सरकारने अधोरेखित केलेलं आहे. तर ह्या प्रणालीला म्हटलं जात आहे सिन टॅक्सेशन, की ज्याच्यामध्ये अशा गोष्टींवर टॅक्स लावायचा की त्या गोष्टींचा वापर ऑटोमॅटिकली कमी झाला पाहिजे. जसं की ऑनलाईन गेमिंग. आज आपल्या भारत देशामध्ये तब्बल पंधरा कोटी लोक दररोज ऑनलाईन गेमिंग हे खेळत असतात आणि त्याच्यातले near to be sixty percent लोक हे फ्रॉडच्या माध्यमातून अडकले जातात आणि किंबहुना त्याच्यातले दहा टक्के लोक हे दररोज सुसाईड करताना भारत सरकारला आढळलेले. मग अशा वेळेस ऑनलाईन गेमिंग खेळणाऱ्या व्यक्तींना आणि ऑनलाईन गेमिंग प्रोव्हाइड करणाऱ्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला चाळीस टक्के जी एस टी लावणं गरजेचंच आहे, हे भारत सरकारने इथं स्पष्टपणे सांगितलेलं दिसून येते. मग याचा फायदा काय होईल? याचा फायदा जे व्यक्ती ऑनलाईन गेमिंग खेळतात किंवा जे व्यक्ती ऑनलाईन प्लॅटफॉर्म तयार करून देत आहे, त्यांना आता डिरेक्टली चाळीस टक्के तिथं गव्हर्नमेंटला जी एस टी भरावं लागेल. परिणाम स्वरूप किंमत वाढली की ॲटोमॅटिकली लोक टॅक्स भरायला जिवार करतील आणि त्या गोष्टीपासून थोडं अलिप्त राहायला सुरुवात करतील. मग अशा पद्धतीने हा जी एस टी जो असणार आहे तो जी एस टी ॲप्लिकेबल होणार आहे लवकरच येत्या महिन्यापासून. मग अशा पद्धतीने याचा फायदा इथं आपल्या भारतामध्ये जे कोणीही इथं अशा गोष्टींना बळी पडताय, तर त्यांच्यापासून त्यांना फायदा होणार आहे. Thank you.